नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पंचायत समिती वसई शिक्षण विभाग लिखित दिव्यांग मुला मुलांवर आधारित उत्तुंग या पुस्तकाचे प्रकाशन. दिव्यांग मुलांच्या समावेशित शिक्षण संदर्भात सन्माननीय गटशिक्षण अधिकारी वसई माननीय श्रीमती माधुरी पाटोळे यांच्या संकल्पनेतून उत्तुंग या पुस्तकाची निर्मिती करण्यात आली. पालघर जिल्ह्यातील दिव्यांग मुलांसंदर्भात हे एकमेव पुस्तक वसई तालुक्यामार्फत प्रकाशित करण्यात आले आहे. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी या पुस्तकाचे प्रकाशन जिल्हा परिषद पालघर येथे सन्माननीय श्री मनोज रानडे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, सन्माननीय श्री रवींद्र शिंदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, सन्माननीय श्रीमती भागवत मॅडम, माध्यमिक शिक्षण अधिकारी, सन्माननीय श्रीमती मातेकर मॅडम, प्राथमिक शिक्षण अधिकारी, सन्माननीय बडे साहेब, योजना शिक्षण अधिकारी, सन्माननीय भोजने साहेब, प्राचार्य डाएट, सन्माननीय राजेंद्र पाटील, उपशिक्षण अधिकारी या सर्व मान्यवरांच्या हस्ते उत्तुंग या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. सर्व मान्यवरांना पुस्तक आव आवडले असून मुखपृष्ठ, अंतरंग चित्र, यशोगाथा, कविता, सुविचार, रंगसंगती या सर्व बाबींचे जिल्हास्तरावर मान्यवरांनी कौतुक करून उत्तुंग हे पुस्तक शालेय स्तरावर B R C, C R C येथे परत ठेवण्याविषयी सूचना करण्यात आल्या. सदर पुस्तिकेचे संकलन, रचना, निर्मिती व लेखन प्रकाश उबाळे, शिक्षक, जिल्हा परिषद शाळा भोईदापाडा यांनी केले आहे. यासाठी वसई तालुक्यातील दिव्यांग मुलांचा अभ्यास करून समाजा व पाल समाजाला व पालकांना अपेक्षित मुद्दे मांडून शासकीय अभिलेख देण्यात आले आहेत. पालघर जिल्ह्यातील हे एकमेव पुस्तक दिव्यांगांसाठी निर्मिती केले असल्याने या पुस्तकाचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांच्या क्षमतानुसार, गरजानुसार, विविधतेनुसार शैक्षणिक समान संधी देणे व त्यानुसार उपलब्ध निकोप वातावरण दिव्यांग विद्यार्थ्यांसह निर्माण निर्माण करून त्यांना मुख्य शालेय प्रवाहात समाविष्ट करण्याच्या उद्दिष्टाने वसई तालुक्याचा शंभर टक्के यशस्वी खटाटोप चालू आहे आणि त्यानुसार शासनाच्या विविध योजना राबवून दिव्यांग मुलांना शिक्षणाची समान संधी देण्यात येत आहे. यासाठी तालुका स्तर स्तरावरील समग्र शिक्षणाच्या साधन विवेक साधन व्यक्ती, विशेष तज्ज्ञ, विशेष शिक्षक, शाळा भेटी, गृहभेटी नियमित होत आहेत. तरीसुद्धा समाज, पालक, शासन राबवित असलेल्या योजना याबाबत अनभिज्ञ आहेत आणि ही उदासीनतेची पोकळी भरून काढण्यासाठी पंचायत समिती वसई शिक्षण विभागातर्फे एक छोटीशी पुस्तिका उत्तुंग नावाचे प्र प्रकाशित करण्यात आली आहे. उत्तुंग नावाच्या पुस्तिकेच्या माध्यमातून पालकांना शासकीय योजनेची माहिती देऊन त्यांच्यातील आपल्या पाल्याविषयी असणारी न्यूनगंड भावना नष्ट करून सरकारच्या भौतिक आर्थिक सहकार्याने तुमच्या आमच्या प्रेरणेने व दिव्यांग दिव्यांग मुलांना समान संधी देऊन शिक्षणाची त्यांच्या कलाकौशल्यानुसार योग्य शिक्षा देऊन दिशा देऊन त्यांच्यातील असणाऱ्या आत्मविश्वासाला खतपाणी देऊन त्यांच्या होत असलेल्या धैर्याच्या प्रवासाला आत्मबळ देण्याचे हे पुस्तक कारणीभूत ठरणार आहे. पुस्तकात असणारे शासन निर्णय क्यू आर कोडसह प्राप्त करून देण्यात आले आहेत. प्रेरणादायी ठरतील अशा यशोगाथा समाविष्ट करण्यात आल्या आहेत. दिव्यांग विद्यार्थी यांना मिळणाऱ्या सेवा सवलती, पालकांची होणारी शिबिरे, प्राप्त होणारे यालिपो साहित्य याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. जाणीव जागृतीच्या माध्यमातून हे पुस्तक समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचे नियोजन करण्यात आले आहे. समाज व पालकांचे होणारे वर्तनाबद्दल दिव्यांग विद्यार्थ्यांचा होणारा सर्वांगीण विकास अपेक्षित धरून या पुस्तिकेची निर्मिती करण्यात आली आहे. उत्तुंग पुस्तकाच्या माध्यमातून दिव्यांग मुले आपल्या प्रगतीची उत्तुंग शिखरे निश्चितच गाठतील. या पुस्तिकेसाठी शिक्षण विभागातील सर्वांनी श्रम घेतले असून हे पुस्तक दीपस्तंभाप्रमाणे प्रमाणे मार्गदर्शक ठरेल असे मनोगत पंचायत समिती वसईच्या गटशिक्षणाधिकारी श्रीमती माधुरी पाटोळे यांनी व्यक्त केले आहे. वृत्तसंकलन रमेश सोनाने, Aamrapali News Channel, Vasai Virar. धन्यवाद.